आता एक मोठी बातमी आहे. माजी गृहमंत्री Satej Patil यांचे पुतणे आणि डॉक्टर डी वाय पाटलांचे नातू पृथ्वीराज पाटील यांच्यावर बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाण्यामधील कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालाय. पृथ्वीराज पाटील हे डी वाय पाटील ग्रुपचे विश्वस्त आहेत. लग्नाचं खोटं आश्वासन देऊन एकोणतीस वर्ष एमबीए करणाऱ्या विद्यार्थिनीवर वारंवार बलात्कार केल्याचा पृथ्वीराज पाटील यांच्यावर आरोप आहे. पीडित तरुणीवर ठाणे, नवी मुंबई आणि कोल्हापुरातील बंगल्यावर अनेक वेळा तरुणीला मारहाण करण्यात आल्याचा आरोप सुद्धा तिनं केलाय. तसंच तिला कोल्हापुरात गर्भपात करण्यास देखील भाग पाडल्याचा पृथ्वीराज पाटील यांच्यावर आरोप आहे. प्रतिनिधी निनाद करमरकर आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. निनाद, अत्यंत गंभीर असं हे प्रकरण आहे. या तरुणीनं नेमकी काय तक्रार दाखल केली, हे संपूर्ण प्रकरण काय, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आता या सगळ्या संदर्भात Satej Patil किंवा त्यांचे पुतणे त्यांची काही बाजू समोर आली आहे का?
ऋतुजा, खरोखर अतिशय गंभीर प्रकरण आहे. आपण पाहतोय ठाण्यातल्या कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये सात तारखेला हा गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई पोलिसांकडून करण्यात आलेली नाहीये. या सगळ्या प्रकरणातला जो आरोपी आहे पृथ्वीराज पाटील, तो डी वाय पाटील ग्रुपचा विश्वस्त आहे. सोबतच बंटी पाटील जे आहेत माजी गृहराज्यमंत्री, त्यांचा तो पुतण्या आहे अशी माहिती समोर आलेली आहे. या सगळ्या प्रकरणात पोलिसांना अनेकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. कापूरबावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाहीयेत. काय कारवाई केली याची देखील माहिती पोलिसांकडून दिली जात नाहीये. हा गुन्हा जो आहे तो सात तारखेला संबंधित तरुणीनं दाखल केलेला आहे, ज्यामध्ये म्हटलेलं आहे की ठाण्यासह नवी मुंबई आणि कोल्हापूर इथं माझ्यावरती अत्याचार करण्यात आलेले आहेत. सोबतच एक गर्भपाताचा रिपोर्ट सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये पाच आठवड्याची गर्भवती असताना गर्भपात करण्यात आल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. आणि हा गर्भपात करण्यासाठी पृथ्वीराज पाटील यांनाच आपल्यावर जबरदस्ती केली, भाग पडलं असा तरुणीचा एफ I R मध्ये आरोप आहे. मात्र या सगळ्या गंभीर प्रकरणाबाबत अद्याप कोणतीही कारवाई पोलिसांकडून करण्यात आलेली नाहीये. एफ I R दाखल झालेला आहे, मात्र आता कारवाई कधी होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्याबाबत अद्याप डी वाय पाटील संस्थेकडून किंवा पृथ्वीराज पाटील, Satej Patil यांच्याकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा त्यांची बाजू समोर आलेली नाहीये.